दिशा सालियन मृत्यू प्रकरण. आता या प्रकरणात कुणाकुणाचे नावं आहेत, यात कुठे राजकारण सुरू आहे, कुठे काय सुरू आहे, हे तुम्हीच मला कमेंटमध्ये जास्त चांगल्या पद्धतीने सांगाल. पण आता अजून एक माहिती समोर येते, ती म्हणजे सतीश सालियन यांचे वकील निलेश ओझांविरोधात सुमोटो याचिका दाखल होणार आहे. आता ही याचिका काय आहे, हे प्रकरण काय आहे? nilesh ojha जे सतीश सालियन यांचे वकील आहेत आणि ते दिशा सालियन प्रकरणावर वकिली करतायत, तर त्यांना पुन्हा एकदा न्यायालयाच्या संतापाला सामोरं जावं लागतंय. आता या प्रकरणात वकील nilesh ojha यांचे वादग्रस्त विधान आणि त्यांच्या विरुद्धच्या कारवाईने हा विषय आणखीनच गुंतागुंतीचा होतोय. त्यामुळे हे प्रकरण सोप्या पद्धतीने आपण आता जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर माझं नाव ओमकार साळवी आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी या प्लॅटफॉर्मवर घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण विषयाला सुरुवात करूया. तर दिशा सालियनच्या वडिलांनी आपल्या मुलीच्या मृत्यूवर संशय व्यक्त करत उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि दिशाच्या मृत्यूची फाईल पुन्हा ओपन केली. तर दिशा सालियन ह्या एक सेलिब्रिटी मॅनेजर म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांचा आठ जून दोन हजार वीस रोजी मुंबईतील मालाड येथील चौदाव्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला होता. हा मृत्यू होता की आत्महत्या हाच वाद अजूनही कायम राहिलाय. पण दिशाच्या वडिलांनी म्हणजेच सतीश सालियन यांनी यावर संशय व्यक्त करत त्यांनी दावा केलाय की हा दिशाचा मृत्यू नाहीये, तर ही दिशाची हत्या झाली असून तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आला होता. आता या प्रकरणात त्यांनी शिवसेना ठाकरेंची शिवसेना यातील जे पक्षांचे आमदार आदित्य ठाकरे सोबत उद्धव ठाकरे, सूरज पांचोली यांच्यासह अनेक जणांवर गंभीर आरोप केले आणि यासाठी सतीश सालियन यांनी मुंबई पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल करून यावर उच्च न्यायालयात दाद देखील मागितली होती. आणि बुधवारी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणाची पहिली सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात झाली. मात्र महत्त्वाचं म्हणजे ज्यावर आपण हा व्हिडिओ बनवतोय तो म्हणजे या प्रकरणात सतीश सालियन यांचे वकील nilesh ojha यांनी पत्रकार परिषद घेऊन खळबळजनक दावे केले होते त्यावर आहे. त्यांनी सांगितले की ज्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या अध्यक्षतेखाली ही सुनावणी सुरू आहे त्यांच्यावरच आमची तक्रार आहे. आता या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलंय की न्यायमूर्तींची सख्खी बहीण वंदना चव्हाण म्हणून जे आहेत ते महाविकास आघाडीच्या घटक पक्षात सक्रिय राजकारणी आहेत, त्यामुळे या प्रकरणात निष्पक्षता गमावली जाऊ शकते असा आरोप nilesh ojha यांनी केला होता. त्यांचे म्हणणे आहे की सुनावणीच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण दुसऱ्या खंडपीठाकडे वळवायला हवे. आता येथे अजून एक ट्विस्ट म्हणजे अशाच पद्धतीत nilesh ojha यांचा स्वतःचा एक वादग्रस्त इतिहास आहे. दोन हजार वीस मध्ये त्यांनी न्याय संस्थेवर एकंदरीत न्याय व्यवस्थेवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, ज्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आर्थिक दंडासह तीन महिन्यांची शिक्षा सुनावली होती. मग न्यायालयाने यावर भाष्य करत म्हटलेलं की हे आरोप म्हणजे न्यायपालिकेला खंडणीसाठी अडकवण्याचा प्रयत्न आहे.
मुंबई उच्च न्यायालय आणि बार असोसिएशनने देखील त्याच्या या त्यांच्या या वागणुकीची आणि पुराव्याशिवाय केलेल्या आरोपांची गंभीर दखल घेतली होती. त्यामुळे त्यांचे हे पुन्हा केलेले हे नवीन जे आरोप आहेत ते कितपत विश्वासार्ह आहेत यावर सद्यस्थितीत प्रश्नचिन्ह. त्यामुळे आता पुन्हा नव्याने आरोप केल्याने सतीश सालियन यांचे वकील nilesh ojha यांच्या विरोधात सुमोटा सुमोटो याचिका दाखल करण्यात आली आहे. न्यायमूर्तींवर गंभीर आरोप करत कोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी ही याचिका दाखल झाली. आज मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भात न्यायमूर्तींवर जे बेछूट आरोप केलेत त्या संदर्भात पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठापुढे दुपारी अडीच वाजता आज ही सुनावणी होईल. तर दिशा सालियन प्रकरण हे एका मृत्यू प्रकरणापेक्षा जास्त गुंतागुंतीचं झालंय. राजकारण, न्यायव्यवस्था आणि वैयक्तिक आरोपांचा हा मिलाप अद्यापही रहस्यमयच आहे. पुढील सुनावणी ही तपासातून काय सत्य आहे हे समोर येईलच आणि ती काय येईल ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीत यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.